नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
शासकीय आश्रमशाळा जिवती येथील विद्यार्थ्याचे सुयश. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जिवती, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर येथील इयत्ता पाचवी शिकत असलेला वंशप्रकाश मंगामने जवाहर नवोदय प्रवेशपूर्व परीक्षा केली उत्तीर्ण. जवाहर नवोदय विद्यालयमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी दरवर्षी प्रवेशपूर्व पात्रता परीक्षा घेण्यात येत असते. सदर प्रवेशपूर्व पात्रता परीक्षेत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जिवती येथील इयत्ता पाचवी शिकत असलेला वंशप्रकाश मंगाम याने परीक्षा उत्तीर्ण केली. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जिवती येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरचे प्रकल्प अधिकारी माननीय श्री विकास राचेलवार साहेब हे आदिवासी विद्यार्थ्यांनी जीवनात उत्तुंग यश संपादन करण्यासाठी, त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी वर्षभर विविध उपक्रम राबवित असतात. त्याचाच एक भाग म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल सुभाष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वर्ग शिक्षक श्री बिरादर सर, विषय शिक्षक श्री मरापे सर व ठाकरे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतलं. तसेच शाळेचे ग्रंथपाल श्री जाधव सर यांनी सदर विद्यार्थ्याला ग्रंथालयातील स्पर्धा परीक्षेचे विविध पुस्तके देऊन वेळोवेळी मार्गदर्शन केलं. वंश मंगाम या विद्यार्थ्याची जवाहर नवोदय शाळेत निवड झाल्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यास अभिनंदन व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सदर विद्यार्थ्याने मिळवलेले सुयश पाहून शाळेतील इतरही विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून आपणही त्याच्यासारखं परिश्रम करून जीवनात यशस्वी होण्यासाठी वाटचाल करू, असा निर्धार इतर विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे. चंद्रपूर प्रतिनिधी कृष्णा चव्हाण.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.